लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जालना जिल्हा भोकरदन तालुक्यातील भाजपासह विविध पक्षातील 100 कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की फैजान मिर्झा यांच्या पुढाकाराने व माजी आमदार संतोष सांबरे हस्ते बदनापूर तालुक्यातील कस्तुरवाडी, देवगाव, कडेगाव अशा अनेक ग्रामीण भागातील भाजपासह विविध पक्षातील 100 ते 150 कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी माजी आमदार संतोष सांबरे म्हणाले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांचे नुकसान करणारे व जातीपातीचे राजकारण करून जाती जातीमध्ये भांडण लावून समाजामध्ये वैर पसरवणाऱ्या लोकांना आता घराचा रस्ता दाखवण्याची गरज आहे. तर उद्धव ठाकरे जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा ठाकरे यांनी शेतकऱ्यांचे 2 लाखपर्यंतची सरसकट कर्ज माफी केली. तसेच कोरोना काळात राज्याचे कुटुंब प्रमुखाप्रमाणे जनतेची काळजी घेतली. तर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त शिवसेनेचे आमदार निवडून देऊ व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करून भाजपाला कायमचं हद्दपार करण्याचे आवाहन केले. यावेळी जवळपास 100 ते 150 पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी माजी आमदार संतोष सांबरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.